सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी समोर येते. पतीनंच पत्नीचे व्हिडिओ हे चित्रित केलेले आहेत, आक्षेपार्ह व्हिडिओ चित्रित केलेले आहेत. बाथरूममध्ये स्पाय कॅमेरा लावून हे व्हिडिओ चित्रित केलेले आहेत. पत्नीचे व्हिडिओ पतीनं चित्रित केलेले आहेत. व्हिडिओ रेकॉर्ड करून पतीनंच पत्नीला ब्लॅकमेल सुद्धा केलेला आहे. आंघोळीचे आणि खाजगी क्षणाचे व्हिडिओ सुद्धा पतीनं रेकॉर्ड केलेले आहेत. पती आणि पत्नी दोघेही क्लास वन अधिकारी असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. पुण्यातील ही धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी सुद्धा या पतीनं दिलेली आहे. हुंड्याची मागणी करण्यात आलेली आहे आणि आंबेगाव पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या सात जणांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. सासू, सासरे, दीर आणि इतर नातेवाईकांचा यामध्ये समावेश आहे. तर अत्यंत धक्कादायक असा हा प्रकार पुण्यातील आंबेगाव या ठिकाणी घडलेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, अत्यंत धक्कादायक असा हा प्रकार आहे, क्लास वन अधिकारी आहेत त्यात.
जगदीश, अगदी बरोबर आहे. अतिशय धक्कादायक सगळी ही घटना जी आहे ती झालेली पाहायला मिळते. दोघंही क्लास वन अधिकारी असल्याची माहिती सध्या मिळते आणि या क्लास वन अधिकारी असणाऱ्या पतीने जे आहे ते आपल्या पत्नीचे अशा प्रकारचे व्हिडिओज तयार केलेले होते आणि हे व्हिडिओज करून ब्लॅकमेल देखील तो करत होता. काही अंशी पैसे देखील त्याकडून गाडीचे हप्ते फेडण्यासाठी त्यांनी घेतल्याची माहिती मिळते. आंबेगाव पोलीस ठाण्यामध्ये या तीस वर्ष पीडित महिलेने जे आहे ते आपल्या पतीच्या विरोधामध्ये तक्रार नोंदवलेली आहे. गुन्हा जो आहे तो आंबेगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणाला वाचा फुटलेली पाहायला मिळते. अगदी क्लास वन दर्जाचा अधिकारी अशा पद्धतीने आपल्या पत्नीची आंघोळ करतानाचे व्हिडिओ बनवत असेल आणि तिचे असे व्हिडिओ जे आहेत ते सोशल मीडियावरती व्हायरल करेल अशी धमकी देऊन तिला जो आहे तो त्रास दिला होता. काही दिवसांपूर्वी दोन हजार वीस मध्ये जे आहे ते दोघांचं लग्न झालेलं होतं. चारित्र्याचा संशय जो आहे तो हा पती घेत होता. सातत्याने तिला मारहाणीच्या घटना ज्या आहेत त्या घडवत होता. अशा प्रकारची माहिती जी आहे ती सध्या प्राथमिकदृष्ट्या मिळते, परंतु अतिशय धक्कादायक आहे. जर अशा पद्धतीने क्लास वन दर्जाचा अधिकारी आपल्या पत्नीसोबत असं करत असेल आणि समजा ती अधिकारी महिला देखील अधिकारी आहे आणि त्यांच्यासोबत असं काही घडत असेल तर मात्र मोठा खळबळ जी आहे ती या सगळ्या घटनेमुळे उडालेली पाहायला मिळते. त्यामुळे आता आगामी काळामध्ये या क्लास वन दर्जाच्या अधिकाऱ्याला अटक केली जाणार का, या अधिकाऱ्याला अटक करून आणखीन त्याने असे काही प्रकार केले आहेत का, किंवा अशा पद्धतीने त्यांनी त्याच्या रूममध्ये कॅमेरे बसवण्यासाठी त्याला कोणी सांगितलं होतं का, त्यांनी स्वतःहून केलं होतं, या सगळ्याची माहिती जी आहे ती आता पुणे पोलीस घेत आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.